नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे नांदेड प्रतिनिधी अमोल बचोटे यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की अनंत चतुर्थी चतुर्दशी पैनगंगा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी कडून महाप्रसादाचे वाटप करण्यात आलेले या ठिकाणी पाहू शकता आपण. नांदेड शहरातील अतिशय गजबजलेले ठिकाण म्हणून प्र प्रसिद्ध असलेले आनंदनगर चौकात असलेल्या पैनगंगा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वतीने अनंत चतुर्दशी निमित्ताने या चौकात हजारो भाविकांनी उपस्थित हो राहून या
हे अन्नदान हे माननीय डॉक्टर कमलकिशोर नानाराव तावडे, पैनगंगा अर्बन मल्टीस्टेटचे पैनगंगा Painganga urban मल्टीस्टेटचे chairman साहेब यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करून सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी महाप्रसादाचं भरपूर प्रमाणामध्ये अन्नदान केलं जातो.
भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून Painganga multistate cooperative credit society सर्व बँकेकडून तावडे यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले.
तरी पैनगंगा अर्बनच्या वतीनं सर्व गणेश भक्तांचं मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. दरवर्षीप्रमाणे Painganga urban cooperative credit society multi state cooperative credit society यांच्या माध्यमातून आनंदनगर या ठिकाणी भव्य असं अन्नदान वाटप या ठिकाणी पैनगंगा अर्बन पैनगंगा अर्बन मल्टीस्टेटच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी भंडाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. तरी या ठिकाणी कसं गज गजबजला एरिया असल्या असल्यामुळे आनंदनगरचा एरिया भाविक भक्तांची दर या ठिकाणी वर्दळ जास्त प्रमाणात असल्यामुळे ते या ठिकाणी बरेच लोकांना ह्या ठिकाणी सुखसुविधा मिळतात. म्हणून या ठिकाणी पैनगंगा अर्बनच्या अनंत चतुर्थीच्या निमित्ताने या ठिकाणी भव्य अन्नदान वाटप या ठिकाणी पैनगंगा अर्बनच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
Painganga multi state credit cooperative society limited नांदेडतर्फे गणेश अं, अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी कमल किशोर नानाराव तावडे, अध्यक्ष यांच्याकडून.